बरबड्डी गावाला मातंग समाजाची स्मशानभूमी नसल्यामुळे 8 किलोमीटर लांब जाऊन केला अंत्यसंस्कार. 8 किलोमीटर पायपीट करून पूर्णा येथील नगर परिषदच्या स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आला. पूर्णा तालुका, जिल्हा परभणी, गाव बरबड्डी येथील रहिवासी महादू संतोबा बनसोडे यांचे दुःखद निधन झाल्यामुळे बरबड्डी गावामध्ये स्मशानभूमी नसल्यामुळे मातंग समाजातील गरीब बांधवांना अनवाणी व पाण्याविना पूर्णेच्या स्मशानभूमीपर्यंत पायी यावे लागले. यावेळी लाल सेनेचे महाराष्ट्र प्रवक्ता प्रकाश गायकवाड, राहणार पूर्णा, यांनी स्मशानभूमीविना महादू संतोबा बनसोडे यांच्या प्रेताची झालेली विटंबना व समाजाला झालेल्या त्रासाला कंटाळून समाजाला झालेला मानसिक त्रास यासाठी महाराष्ट्र शासनाला जबाबदार धरले. प्रत्येक गावाला रस्ता, प्रत्येक गावाला पाणी अशी शासनाची संकल्पना असताना बरबड्डी गावाला स्मशानभूमी न मिळणे हे किती मोठे दुर्दैव आहे. मातंग समाजावर अन्याय अत्याचार त्वरित थांबला नाही तर शासन दरबारी धरणे आंदोलन करण्याचा लाल सेनेच्या वतीने रस्त्यावर उपोषण करण्याचा इशारा महाराष्ट्र शासनास प्रकाश गायकवाड यांनी दिला. उपस्थित बाहेरील गावावरून आलेल्या मातंग समाजातील जनसमुदायामध्ये बनसोडे यांच्या प्रेताची विटंबना झाल्यामुळे शासनाचा जाहीर निषेध करण्यात आला. ग्रामदेवता प्रतिनिधी डॉक्टर DM Lokade, तालुका प्रतिनिधी, पूर्णा.
म्हणून इथले आम्ही प्रशासनाचा आणि इथले आम्ही सरकारचा मी जाहीर निषेध करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये जर आम्हाला जर जागा जाळायला जर देत नसाल तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही तहसील आणि कलेक्टर ऑफिसमध्ये हे स्मशानभूमी या ठिकाणी उपलब्ध करू. आम्हाला माणसं जाळण्यासाठी जागा मिळत नसेल, इथल्या सरकारची ही गार आहे. अरे निव्वळ मांग जातीचं आम्ही असल्यामुळं आमच्या सगळ्यांचा एवढा निषेध करता, हे लाज वाटाय पाहिजे आमच्या समाजातल्या माणसाला. अरे आम्हाला जागा जाळा भेटत नाही. अरे ह्या किती वर्ष आम्हाला आम्ही सांगतो की आम्ही आझादी आहोत, ह्या देशाला स्वातंत्र्य मिळालं, हे खरं स्वातंत्र्य होऊ शकतंय काय? आम्ही स्वातंत्र्य नाहीत, आम्हाला मुद्दाम मांग जातीत जन्मले म्हणून आमच्यासोबत हा अन्याय होत आहे. आज ह्या माणसाची जर नोंदणी करायची असेल की हा माणूस मेलेला आहे, पूर्ण मध्ये नोंद होती का हो सांगा?
नाही होत.
मग तुम्हाला समजायला हात जोडून असं चप्पल काढून ह्या सरकारचा जाहीर जागा काढा चपली आणि घ्यावरी हातामध्ये. या सरकारचा मी जाहीर निषेध करतो चप्पल दाखवून इथल्या प्रशासनाचा. आणि ह्या या ठिकाणी याच्यानंतर असली घटना घडू नये म्हणून आम्हाला सज्ज राहावं लागेल. या ठिकाणी लाल सेनेतर्फे या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. जय लहुजी, जय महाराष्ट्र, जय भीम.